देशाची राजधानी दिल्लीजवळील गाझियाबाद परिसरातील एका LED bulb फॅक्टरीत पोलिसांनी छापा मारला. या LED bulb कारखान्यात हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि अँटासिडच्या बनावट औषधांचा साठा पोलिसांना सापडलाय. त्यामुळे बनावट औषध कसे ओळखावे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. तर जाणून घेऊया कशा प्रकारे औषध विक्री करताना काळजी घ्यावी. 2019च्या अहवालानुसार भारतात विकल्या जाणाऱ्या एकूण औषधांपैकी सुमारे 20% औषधे बनावट आहेत आणि आपल्या देशात बनावट औषधांची बाजारपेठ 35,000 कोटी रुपयांची आहे. याचा अर्थ असा की आज देशात अनेक लोक आहेत जे खरे आजार बरे करण्यासाठी बनावट औषधे घेत आहेत. या 5 गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही बनावट औषधांपासून स्वतःचा बचाव करू शकता. जर एखादे औषध निर्धारित किमतीपेक्षा खूपच स्वस्त उपलब्ध असेल किंवा दुकानदार तुम्हाला विशेष सवलती आणि ऑफर्सच्या नावाखाली कोणतेही औषध अत्यंत कमी किमतीत देत असेल तर त्या औषधाची सत्यता नक्कीच तपासा. उदाहरणार्थ, आता सर्व औषधांना बारकोड असतो. तो स्कॅन करून तुम्ही त्या औषधाची सर्व माहिती मिळवू शकता आणि ते औषध खरे आहे की बनावट हे शोधू शकता. शक्य असल्यास तुम्ही घेत असलेली औषधे डॉक्टरांना दाखवा. सरकारची मान्यता असलेल्या दुकानातूनच औषधे खरेदी करा. औषधे खरेदी करताना त्यांचे सील तुटलेले नाही आणि त्यांच्या पॅकेजिंगमध्ये कोणताही दोष नाही याची खात्री करा. औषधांचे बिल दुकानदाराकडून अवश्य घ्या, कारण तुम्ही औषधांचे बिल घेता तेव्हा दुकानदार तुम्हाला बनावट औषधे देण्यापूर्वी 100 वेळा विचार करतो, कारण त्याला माहीत आहे की बिलामुळे तो अडकू शकतो, लांब कायदेशीर कार्यवाही होऊ शकते. QR कोडच्या साहाय्याने ओळखू शकतो. औषधाचे योग्य जेनेरिक नाव, ब्रँड नाव, औषध तयार करणाऱ्या कंपनीचे नाव, पत्ता, बॅच क्रमांक, उत्पादनाची तारीख, कालबाह्यता तारीख आणि उत्पादन परवाना क्रमांक यासारखी सर्व माहिती युनिक प्रॉडक्ट आयडेंटिफिकेशन कोड अंतर्गत मिळवता येते.